नमस्कार दर्शकांनो, चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या कथनाचं शीर्षक सुंदर सुंदर गुढी असं आहे. करूया सुरुवात. गुढी पाडव्याचा दिवस. निर्मलाताई म्हणजे आजी रोजच अगदी पहाटे उठतात, पण आज घरातले सगळेच म्हणजे त्यांचा मुलगा, सून आणि दोन्ही नातवंड त्यांच्याच बरोबर उठली होती. कारण हे अगदी सज्जड होतं. आज घरात सत्यनारायण आणि हवन दोन्हीही होणार होतं. गुरुजी सकाळी सातला येऊन सगळं करणार होते, म्हणूनच सगळे लवकर तयार झाले होते. निर्मलाताईंनी गुढीसाठी तांब्या, काठी, वस्त्र या सगळ्या वस्तू घेतला. त्यांचा धाकटा पाच वर्षांचा नातू देखील त्यांच्या आजूबाजूला घोटाळत होता. आजीबरोबर गुढी उभारायची होती ना त्याला. थांब रे बाबा, फुलंही नाहीत, बताशांची माळही आणली नाही मी. अरे कशी काय विसरले कोण जाणे, त्या मनाशी बोलत होत्या. त्यांचा मुलगा ऑलरेडी पूजेला बसलेला होता आणि दुसरं कोणी नव्हतं जायला बाहेर. जरा विचार करून त्यांनी घरात असलेली प्लॅस्टिकच्या फुलांची एक हार होता तो तो घेतला आणि गुढीवर बांधला. गुढी उभारली खरी, पण त्यांच्या मनात चुकचूक होत होती, कशी विसरले मी. पाच वर्षांचा नातू अवी तर कधीच बाहेर पळाला होता. घरात ऑलरेडी पूजा सुरू झाली होती. फुलं, पत्री सकट बाकी सगळं सामान गुरुजींनी आणलं होतं. पूजा करून त्यांनी लगेच हवन सुरू केलं. अगदी मेलगाडीच्या स्पीडने सगळं चाललेलं होतं. त्यांना आणि सहा घरी जायचं होतं. पूजा हॉलमध्ये होती. समोरचं दार लोटलेलं होतं. हवन संपता संपता एकदम दार उघडलं गेलं आणि झंझावातासारखे अवी आणि त्याचे सात आठ मित्रमैत्रिणी आत शिरले. लबाडांनो, अगदी प्रसादाच्या वेळेत आलात की रे, असं म्हणत अवीची आई हसत हसत शिरा घेऊन पुढे आली. पण त्या कंपूचं शिऱ्याकडे लक्ष होतंच कुठे. ते सगळे आजीपाशी गेले होते आणि सगळ्यांनी आपले वर धरलेले टी शर्ट, शर्ट, फ्रॉकचे ओचे सगळे सोफ्यावर उघडून मोकळे केले होते. त्या ओच्यांमधून रंगीबेरंगी बोगनवेलीची फुलं, घाणेरीची फुलं, सदाफुली, तगर अशा फुलांची सोफ्यावर बरसात झाली आणि एक टॉफीचं पाकिटही पडलं. बघ आजी, हारासाठी फुलं, अवी म्हणाला. आणि टॉफी देखील आणली आहे बत्ताशाच्या माळेसाठी, अवीचा मित्र म्हणाला. काही न बोलता निर्मलाताईंनी गुरुजींनी फुलांच्या पुड्यांबरोबर आणलेला दोरा एकत्र केला आणि पटापट त्या फुलांची एक वेणी आणि टॉफीचीही एक वेणी गुंफली. निर्मलाताई आणि बालसेना गॅलरीत कूच करते झाले. गुढी खिडकीच्या जाळीवरच अगदी खाली बांधली होती, कारण आजीला तेवढंच जमलं होतं. आजीने त्या गुढीवर विविध रानफुलांची माळ आणि टॉफीची माळ अडकवली. दंगा करत बालसेना आत गेली शिऱ्याचा समाचार घेण्यासाठी, पण आजी मात्र गुढीपाशीच उभी होती. तिच्या घरातली ती ठेंगणीशी छोटीशी गुढी त्या निरागस छोटुकल्यांच्या प्रेमाच्या माळा घालून इतर सगळ्या सुंदर सुंदर गुढ्यांपेक्षा देखील जास्त दिमाखदार आणि खुश दिसत होती. धन्यवाद दर्शकांनो, अभिप्राय जरूर कळवा. येणारे वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धीचे जावो.